Fighter नावाची मूवी जी आहे येत्या 25 जानेवारी 2024ला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर या मूवीचं लेटेस्ट नवीन सॉन्ग, ज्याचे की नाव आहे शेर खुल गये, रिलीज झालेले आहे. तर त्याचाच रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूयात. तर आता गाण्यावरून जे मला प्लॉट वाटतो, मी तुम्हाला जर सांगायला गेलं तर मूवीमध्ये कुठं असू शकतो. तर बघा, गाण्यामध्ये जी सिच्युएशन दिसत आहे त्यावरून तरी ऋतिक रोशन तर एक एअरफोर्समधील आपण म्हणू शकतो की मेंबर आहेत एक. त्यानंतर बाकीचे जे करण ग्रोवर असतील किंवा बाकीचे जे ॲक्टर दिसत आहेत ते देखील त्यामधीलच एक आपण म्हणू शकतो की काम करणारे व्यक्ती आहेत. परंतु एकदम शेवटीला जेव्हा अनिल कपूर येतात, ते म्हणू शकतो की आपण कॅप्टन आहेत म्हणून मेन म्हणजे सर्वांचे, आणि असं एक प्लॉट आहे असं म्हणू शकतो. आणि हे गाणे एखादं असू शकतं, कधी तर एखादं मिशन त्यांनी पूर्ण केलं त्यानंतर हे गाणं जे आहे असेल असं मला वाटतं. पण ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर बँग बँग हे जर गाणं तुम्ही ऐकलं असेल त्या टाईपचीच बीट आपल्याला गाण्यामध्ये असल्यासारखी वाटते. मला तरी तसंच वाटलं, तुम्हाला वेगळंही काय वाटू शकतं. तर त्याचीच एक सिम्पल एक काय म्हणता येईल त्याला, आपल्याला सिम्पलच म्हणता येईल, बेसिक बीट जे आहे ते घेतलेले आहे असं मला वाटतं. ओव्हरऑल मी काय खूपच या असं स्कायफाय फिल्म्सचा म्हणजे खरंच एअरफोर्स फिल्मचा काय फॅन नाही, परंतु शेवटी बघूयात या मूवीमध्ये काय दाखवण्यात येतं व काय नाही. मी तर तेवढा काही एक्सायटेड नाही आहे. नक्कीच मूवी चांगली असेल, परंतु मला तेवढा अशा मूवी बघण्यात इंटरेस्ट नाही. ओव्हरऑल सॉन्ग जर पाहायला गेलं मला तरी ॲव्हरेज वाटलं, कारण की नवीन काय मला तेवढं काही वाटलं नाही. तर तुम्ही या मूवीसाठी या गाण्यासाठी बघितलं आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.